अयोध्येतील राम मंदिरात राममूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या निमित्त आज kolhapur शहर राममय बनले. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात भक्तांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी जय श्रीरामाच्या घोषणा देत श्रीरामाच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या हस्ते राममूर्तीची पूजा करण्यात आली. यावेळी जय श्रीराम जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. कोल्हापुरात या लोकोत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले आहे. कोल्हापुरात ठिकठिकाणी राममूर्तीची पूजा करत महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. यावेळी व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं भव्य राम मंदिर रथयात्रा काढण्यात आली. यामध्ये श्रीराम मूर्ती ठेवण्यात आली होती. हजारो राम भक्तांनी यावेळी या रथाचं दर्शन घेतलं. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बाबा उर्फ संताजी घोरपडे यांनी या मंदिर रथाचे नियोजन केले होते. संपूर्ण करवीर तालुक्यात फिरून हा रथ दसरा चौकात आणण्यात आला. या उपक्रमास चांगला प्रतिसाद मिळाला. रंकाळा येथील रंकाळा वेस तालीम मंडळाच्या वतीनं साई मंदिर येथे भव्य आरास करण्यात आली. इथं महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.